Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. टीप क्रमांक एक, लिंबू फ्रीजमध्ये ठेवले तरीसुद्धा सुकतात, म्हणून लिंबू एका काचेच्या भांड्यात पाणी घालून मग फ्रीजमध्ये ठेवा. लिंबू महिनाभर टिकतात. टीप क्रमांक दोन, रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. टीप क्रमांक तीन, जर तुमचे फक्त पोटच खूप वाढले असेल तर रोज रात्री झोपताना नाभीत बदामाचे तेल घालावे, त्यामुळे पोट हळूहळू कमी होते. टीप क्रमांक चार, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. टीप क्रमांक पाच, रात्री झोपण्यापूर्वी पायाच्या तळव्यांना मोहरीच्या तेलाची मालिश काही दिवस सतत केल्याने अनिद्राची समस्या दूर होते आणि झोप चांगली लागते. टीप क्रमांक सहा, पुदिनाच्या पानांचा रस चेहऱ्यावर लावल्याने चेहरा मुलायम आणि तजेलदार बनतो. टीप क्रमांक सात, रिकाम्या पोटी नारळ पाणी पिल्याने चेहऱ्यावर ग्लो येतो. टीप क्रमांक आठ, कानात मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे दोन ते तीन थेंब कानात टाकल्याने सकाळी मळ बाहेर येतो. टीप क्रमांक नऊ, साबुदाणा वडे बनवताना खिचडीमध्ये थोडे दही मिक्स करून त्यानंतर वडे तळा, यामुळे वडे छान क्रिस्पी बनतात. टीप क्रमांक दहा, पाय मुरगळला असेल तर आंबे हळद गरम करून त्याचा लेप त्या जागी लावल्यास सूज आणि दुखणे कमी होते. टीप क्रमांक अकरा, केस सिल्की आणि मजबूत होण्यासाठी आवळा पावडर आणि लिंबूचा रस केसांना लावल्यास केस काळे होऊन सिल्की होतात. टीप क्रमांक बारा, उन्हाळ्याच्या दिवसात जास्त उष्णतेमुळे बऱ्याचदा नाकातून रक्त येते. अशा वेळी दुर्वांच्या रसाचे काही थेंब नाकात सोडल्यास नाकातून रक्त येणे बंद होईल. टीप क्रमांक तेरा, गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण लावावे. टीप क्रमांक चौदा, उन्हाळ्याच्या दिवसात आहारामध्ये कांद्याचा जास्तीत जास्त वापर करावा. कांदा शरीरात थंडावा निर्माण करतो. टीप क्रमांक पंधरा, हळद भाजून त्यामध्ये मध मिक्स करून खाल्ल्याने सर्दी कमी होते.
टीप क्रमांक सोळा, पोट बिघडलेले असते तेव्हा आल्याचा व लिंबूचा रस एकत्र करून थोडं मीठ कालवून घ्या, बरं वाटेल. टीप क्रमांक सतरा, पोटावर झोपल्याने व्यक्ती लवकर म्हातारी दिसू लागते. टीप क्रमांक अठरा, काळा कुट्ट झालेला टॉवेल नव्यासारखा चकचकीत करण्यासाठी एक कप व्हिनेगर आणि एक चमचा बेकिंग सोडा पाण्यात मिसळून यात तासभर मळकट झालेला टॉवेल भिजत घालावा, नंतर धुवावा, स्वच्छ निघतो. टीप क्रमांक एकोणवीस, उपवासासाठी शेंगदाण्याची आमटी बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा स्मॅश करून घालावा, यामुळे शेंगदाण्याची आमटी चविष्ट लागते. टीप क्रमांक वीस, जेवण झाल्यावर लगेचच अंघोळ करू नका, यामुळे पचनशक्ती मंदावते आणि शरीर कमजोर पडते. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.